ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. पुलगाव येथील रेल्वे स्टेशन गेट क्रमांक LC-80 बंद केल्यामुळे आर्वी मार्गाने येणारे व पुलगावकडून जाणारे सर्वसामान्य जनतेला मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. विशेष म्हणजे रेल्वे गेटच्या पलीकडे उत्तर भागात कोणत्याच प्रकारची आरोग्य सुविधा व मार्केट नसल्याने त्यांना 5 ते 6 किलोमीटर अंतर पार करून पुलगाव येथे यावे लागत आहे. अनेकदा तर या समस्येमुळे गर्भवती महिलांना ग्रामीण रुग्णालय पुलगावला येते वेळेस त्यांचा मृत्यूसुद्धा झाला असून अशा प्रकारे अनेक लोकांना त्रास सहन करावा लागत आहे. या संदर्भात निवेदन देऊन रेल्वे प्रबंधक यांना विनंती करत 8 ते 10 दिवसात पुलगाव आर्वी रेल्वे गेट पूर्ववत सुरू करण्यात यावा, अन्यथा आम्हाला लोकशाही मार्गाने रास्ता रोको व रेल्वे रोको आंदोलन करावे लागेल, असा इशारा यावेळी देण्यात आला. निवेदन देतेवेळी पुलगाव येथील सर्व पक्षाचे पदाधिकारी हजर होते. यामध्ये माजी नगराध्यक्ष मनीष कुमार साहू, मनोज भाऊ वसू, रमेश सावरकर, सुनील ब्राह्मणकर, गजूभाऊ पचारे, प्रमोद बिरे, प्रमोद घालनी, अतुल भार्गव, राजू लोहकरे, देवानंद येसनकार, पंकज भगत, इरफान बेग, अशोक काळे, कोंबेसर, कब्रस्तान कमिटीचे निसारभाई, बब्बूभाई, गोपाल तिवारी, अविनाश सांगोले, निलेश हळदे, प्रफुल्ल कुंभरे, राजन ढोमणे, शब्बीर खान, मुन्नाभाऊ शुक्ला, महेश दिघाडे, प्रणव खंडागळे, प्रवीण परसुलकर, स्वप्नील ढोमणे, अमर तिनघसे आदी उपस्थित होते. देवानंद येसनकार, ULAT TAPASANI news, Pulgaon, Deoli.